नमस्कार मित्रांनो, मी आहे अशोक खंदारे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे तडका स्वाद का. तर आज आपण आलेलो आहे जालन्यामध्ये भंडाऱ्याला. तर आजचा भंडाऱ्यामध्ये काय रेसिपी बनते बघूया. तर चला बघूया. नमस्कार.
नमस्कार.
मग आज काय रेसिपी आहे?
आज आपण तडका daal बनवणार आहोत.
अजून?
अं, मसाला राईस, पोळी आणि शिरा तुपाचा.
हां. हां. वा, असं आहे का?
हो.
म्हणजे काही शेगडी वागून घेऊन याच्यासाठी साहित्य आणले का?
हां, हो. आणि हे शेगडी आहे, भगोणे, कवचा.
शेगडी, भगोने, बकिटा, कवचा.
हो.
बरं, आम्हाला बनवून दाखवा मग. हां,
ठीक आहे, ठीक आहे.
काय घेतलं तुम्ही?
अं, टमाटर, कांदा, एव्हरेस्ट मसाला, अं, मीठ, अं, धनिया पावडर, महाराजा मसाला, मिरची पावडर, जिरा, अं, करी मसाला, कस्तुरी मेथी, तेजपान, अं, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि खोबरं,
हं, हं. हां. हो. हां. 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 हं. अजून? हां. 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 हां, म्हणजे चालेल. आणि इकडे काय आहे? शेंगदाणा कूट,
शेंगदाणा, तेल आणि याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक लसूण पेस्ट.
हो, खाली डाळ आहे.
तेल टाकलेलं आहे, तेल गरम होत आहे. त्याच्यानंतर बघूया.
आपण तेल टाकलेलं आहे, कांदा टाकणार आहोत. कांदा परतून घेऊया.
कांदा टाकलेला आहे. कांदा तळून घ्यायचा म्हणजे चांगला.
आता आपण जिरा टाकणार आहोत.
जिरा मसाला,
जिरा. आता मोहरी टाकणार आहोत.
मोहरी फ्राय होत आहे.
अद्रक लसूण पेस्ट,
अद्रक लसूण पेस्ट, वा वा.
पान, मिरची,
मिरची,
हो, कढीपत्ता,
कढीपत्ता,
कोथिंबीर.
कोथिंबीर, वा वा. याला तळून घ्यायचं आहे ना?
हो, बाजूला.
कस्तुरी मेथी.
कस्तुरी मेथी याला बी मिक्स करून घ्यायचं.
हो. धनिया पावडर, महाराजा मिरची पावडर, कवी मसाला, एव्हरेस्ट हे टाकायचं आणि परतून घ्यायचं.
म्हणजे मसाल्याचे टाकायचे, टाका टाका
कारण मला पाहिलं कीच रडत होते, बोलायचं काम नाही मला.
चांगलं तळून घ्यायचं ना त्याला.
हो, हा परतून घ्यायचं. हा टमाटर टाकणार.
टोमॅटो पेस्ट टाकलेली आहे, कापून टाकलेली टमाटे आहे की नाही.
हा खोबरा किस.
खोबरा किस. काय ते काय
हा खडा मसाला,
खडा मसाला आहे का?
शेंगदाणा पावडर.
शेंगदाणा पेस्ट बारीक केलेले आहे का नाही, याला बी मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं आहे.
हो.
मसाला चांगला भाजलेला आहे, त्याच्यानंतर बघूया.
आता डाळ टाकणार आहोत.
म्हणजे तुरीची डाळ शिजवलेली होती पहिले आहे ना,
हो.
आणि डाळ टाकल्यानंतर सगळं हलवून घ्यायचं असं.
हा परतून घेणार
तुरीची डाळ टाकलेली आहे. इकडे माझी मुलगी कोथिंबीर कापीत आहे,
ए, पाणी टाका.
त्याच्यात पाणी टाकायचं आहे ना, थोडं पाणी टाकलं आहे का नाही. पाणी कोण टाकायला लागलं? हा भाऊ मदत करतो वाटते खान्या. मस्त डाळ फ्राय व्हायला लागली आहे का नाही.
स्वादनुसार नमक म्हणजे गोड.
मीठ का नाही, नमक म्हणले का गोड म्हणले मला कळालं नाही ना, म्हणून म्हणलं. वरणाला फक्त उकळी येऊ द्यायची आता.
डाळीला मस्त उकळी फुटलेली आहे. आपलं वरण आजचं तयार आहे. डाळ तयार आहे, एकदम कट आलेलं आहे, एकदम बेस्ट लगे
झणझणीत
झणझणीत तडका आलेला आहे. मग कसा दिसती डाळ.
एकदा ताव हाणू याच्यावर भाऊ.
एकदा नैवेद्य दा दाखवून द्यायला पाहिजे ना, पहिले नैवेद्य दाखवा.
महादेवाला नैवेद्य दाखवू.
एकदा नैवेद्य दाखल्यावर मग आपल्यासमोर निवेद देईन खायला, आहे की नाही?
धन्यवाद.
धन्यवाद. मग महाराज कसं काय झालं बरं?
एकच नंबर.
खाऊन बघितलं का?
हो, अरे काय पा पहिले.
मस्त आहे.
हम्म.
अहो गणेश महाराज कसं काय झालं?
एक नंबर.
मस्त आहे का?
हा मस्त.
म्हणजे अजून मंडळी जेवायची बाकी आहे, पण बनल्या बनल्या तुम्ही निवद दाखला, तुम्ही स्वतः जेवून गेली पहिले, आहे का?
हा. ए, मीठ आण रे. ना ना कस काय तरी चांगली आहे का जरा?
चांगली तरी.
चांगली का? जेवण कसं काय झालं?
जेवण बी जोरात झालंय.
जोरात झालं का?
हा.
बरं बरं, चालेल चालेल. आता मी टेस्ट करून बघतो. हा, हे बघा मंडळी, मी सुद्धा काला केलेला आहे. मी सुद्धा जेवण चुरून घेतलेलं आहे, वरण आणि पोळी. बघा तिची टेस्ट बघतो, एकदम जबरदस्त मंडळी. आता मी जेवण करतो, तुम्ही सुद्धा जेवण करा. मला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टाटा.
काहीतरी समजा तिकडून चांगली घडघड आणली त्या. कोणाला वरण वरण वरण.